पैसे जातात आहेत, त्या डीबीटी अकाउंट मधले पैसे जे आहेत ते कापले जातात आहेत बँकांकडून, कारण की जी जुनी खाती आहेत त्याच्यामध्ये काही
याच्यामध्ये आम्ही सांगितलेलं आहे की जसं आमच्यामध्ये एजंट नाही, बिचोलिया नाही, मध्ये पैसे कापायला घ्यायला कोणी माणूस नाही, डायरेक्ट थेट आम्ही पैसे देतो. आमच्या इथून गेलेला पूर्ण रुपया बंदा तो त्यांच्या खात्यात जमा होतो. कुठल्या बँकेने जर अशा प्रकारचं हे लाडक्या बहिणीच्या खात्यातले पैसे कापले तर त्यांच्यावर कारवाई होईल, त्यांच्यावर जी काय कायदेशीर फौजदारी सगळी कारवाई आम्ही करतो. माझ्या लाडक्या बहिणींना न्याय कोर्टाने दिला आणि म्हणून आम्ही ज्या योजना केल्या या योजना जसं शासन आपल्या दारी योजना होत्या, लाभ होते, परंतु लोकांना मिळत कुठे होते, ते आम्ही सुरू केलं. आम्ही आमचा कार्यकर्ता लोकांच्या दारी गेला आणि शासन आपल्या दारी गेला आणि शासनाने त्यांना पाच कोटी लोकांना लाभ दिले. पाच कोटी लाभार्थी त्या शासन आपल्या दारी त्याच्यामध्ये आकडेवारीनुसार आमच्याकडे आकडे आहेत. त्यामुळे हा जो कुटुंब भेट आहे, हा हे अभियान, ही मोहीम एक त्याचा भाग आहे की लोकांना लाभ, लोकांना लोकांच्या घरी जाऊन त्याची माहिती देणं आणि लाभार्थी. सर्व कार्यकर्ते दररोज पंधरा कुटुंबाची भेट घेतील आणि त्या पंधरा कुटुंबातल्या जे लाभार्थी असतील त्यांच्याशी बोलतील, जे लाभार्थी नसतील त्यांना मार्गदर्शन करतील, योजनेचा लाभ कसा मिळावा या बाबतीमध्ये मदत करतील. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एवढ्यापुरती ही भेट मर्यादित राहणार नाही. मग लेक लाडकी लखपती योजना आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, मुलींचं मोफत उच्च शिक्षण आहे, शेतकऱ्यांना शेती पंपाचं वीज बिल माफ आहे, वयोस मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे, त्याचबरोबर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आहे, जे आपण आपला अप्रेंटिसशिप जे स्टायपंड आज आपण आपल्या राज्यातल्या दहा लाख सुशिक्षित बेरोजगार युवकांना एक टार्गेट ठेवलेला आहे, त्या बाबतीमध्ये देखील माहिती देतील. एकंदरीत ज्या राज्यातल्या आपल्या टॉप टेनमध्ये असलेल्या मोठ्या योजना आणि इतर ज्या काही बाकी छोट्या योजना आहेत या बाबतीमध्ये माहिती देतील आणि या माहितीमुळे, या मार्गदर्शनामुळे जे लाभार्थी वंचित आहेत त्यांना लाभ मिळेल आणि ज्यांनी एक योजनेचा लाभ घेतला आहे परंतु त्याच्या घरामध्ये दुसऱ्या योजनेचा लाभ घेणारा वंचित आहे त्याला मार्गदर्शन मिळाल्यामुळे त्यालाही लाभ मिळेल. म्हणजे लेक लाडकी लखपती योजना ही देखील आपण सुरू केली आणि म्हणून मुलीचा जन्म झाल्यापासून.